आपल्या त्वचेचा रंग कधी कधी का उडतो? चला, आपण vitiligoच्या जगात डोकावून पाहूया. Vitiligo ही एक अशी स्थिती आहे जिथे आपल्या त्वचेला रंग देणारे पेशी, ज्यांना मेलानोसाइट्स म्हणतात, ते नष्ट होतात. यामुळे त्वचेवर पांढरे डाग पडतात. मग हे का होते? बरं, ही एक ऑटोइम्युन प्रतिक्रिया असू शकते, जिथे शरीर त्याच्या स्वतःच्या पेशींवर हल्ला करायला सुरुवात करते. अनुवंशिकता देखील भूमिका बजावू शकते. जर ती कुटुंबात चालत असेल तर जोखीम जास्त असते. कधीकधी त्वचेच्या जखमा किंवा तीव्र सूर्यप्रकाशामुळे देखील ते सुरू होऊ शकते. याची लक्षणे काय आहेत? तुम्हाला पांढरे किंवा फिकट रंगाचे डाग दिसू शकतात जे कालांतराने पसरतात. हे शरीरावर कुठेही दिसू शकतात, अगदी चेहऱ्यावर, हातांवर आणि गुप्त भागांवर देखील. या डागांवरील केस पांढरे किंवा राखाडी होऊ शकतात. निदानात सहसा वैद्यकीय इतिहास, पुनरावलोकन आणि शारीरिक तपासणी समाविष्ट असते. कधीकधी डॉक्टर इतर समस्या नाकारण्यासाठी त्वचा बायोप्सी किंवा रक्त चाचण्या वापरतात. vitiligoचे व्यवस्थापन म्हणजे लक्षणे नियंत्रित करण्यासाठी नियमित तपासणी आणि उपचार. भावनिक आधार महत्वाचा आहे, कारण तो आत्मसन्मान आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. जरी ते रोखण्याचा कोणताही मार्ग नाही, तरी लवकर उपचार त्याची प्रगती कमी करू शकतात आणि लक्षणे प्रभावीपणे व्यवस्थापित करू शकतात. तर आता तुम्हाला vitiligo बद्दल थोडेसे जास्त माहिती झाली आहे. माहितीपूर्ण रहा आणि निरोगी रहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.